आमचे सहकारी व मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष, श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. माध्यम बचतीचे, बचतीतून प्रगतीचे, प्रत्येकास खंबीर पाठिंब्याचे या ब्रीदवाक्याप्रमाणे सभासद ग्राहकांचा आर्थिक स्तर उंचावणाऱ्या श्री बालाजी नागरी सहकारी पतसंस्थेला सन 2023-24 या आर्थिक वर्षात 3 कोटी 53 लाख रुपये इतका निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. संस्थेने प्रतिकूल परिस्थितीत उत्तम प्रगती साधली असल्याचे सांगत श्री कारंडे यांनी आर्थिक वर्षात संस्थेकडे ठेवी 123 कोटी 50 लाख रुपये असून 98 कोटी 26 लाख इतके कर्ज वितरण केलेले आहे. संस्थेची सभासद संख्या 19,141 इतके आहे. संस्थेचे वसूल भागभांडवल 6 कोटी 39 लाख असून संस्थेचा राखीव व इतर निधी 17 कोटी 89 लाख इतका आहे. संस्थेने राखीव निधी 4 कोटी 85 लाखाची स्वतंत्र गुंतवणूक केलेली आहे. संस्थेने एकूण ठेवीच्या 39.65% सुरक्षित गुंतवणूक रक्कम 48 कोटी 97 लाख इतकी केलेली आहे. संस्थेचा एकूण व्यवसाय 200 कोटी 76 लाख इतका झालेला असून खेळते भांडवल 157 कोटी 54 लाख इतके आहे. संस्थेचा CRAR 17.58% इतका आहे. संस्थेचा CD ratio 71.56% इतका आहे. संस्थेचा NPA 0% आहे. संस्था प्रधान कार्यालय व आठ शाखातून उत्तम पद्धतीने कामकाज करीत आहे. संस्थेचे स्वतःचे सेंटर डाटा असून ग्राहकांना सर्व आधुनिक सुविधा पुरविल्या जातात. संस्थेच्या ठेवीच्या व कर्जाच्या आकर्षक योजना आहेत, त्याचा लाभ सभासद ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन कारंडे यांनी केले. यावेळी उपाध्यक्ष शिरीष कांबळे, सुनील पाटील, गजानन कडोलकर, भगवान कांबुरे, विजय बाबर, संजय घायतिडक, कल्लेश्वर वाघमोडे, सचिन शिंदे, सौ बबिता माचरे, श्रीमती दिशा जाधव, शिवाजी कारंडे, संजय झुंजकर, कादर तहसीलदार, शीतल दत्तवाडे, राजेंद्र पारिक, संदीप जाधव, विजय पाटील, शशिकांत राक्षे, यशवंत दळवी, सुनील शिंदे तसेच जनरल मॅनेजर दिनेश रेंदाळकर व असिस्टंट जनरल मॅनेजर भारत गिड्डे उपस्थित होते.